नमस्कार मित्रांनो, शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. अखेर फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना मैत्रीचा हात पुढे केल्याची माहिती समोर येत आहे. त्या अगोदर आपण जर आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. गेल्या काही दिवसापासून uddhav thackeray गट आणि भाजपा यातील राजकीय सूर जुळताना दिसत आहे. शुक्रवारी नागपूर येथे पार पडलेल्या एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी uddhav thackeray आमचे शत्रू नाहीत अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. फडणवीसांच्या या वक्तव्यानंतर ठाकरे गट आणि भाजपा एकत्र येणार असल्याच्या चर्चाही सुरू झाल्या होत्या. दरम्यान ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांच्या या वक्तव्यावर ठाकरे गटाची भूमिका स्पष्ट केली आहे. जर तुम्ही राजकीय नेत्यांना तुरुंगात टाकण्याची परंपरा सोडणार असाल तर आम्ही तुमचं स्वागत करू, अशा प्रकारचं वक्तव्य राऊतांनी यावेळी केलं आहे. शिवाय कोण कुठे जाणार हे देवेंद्र फडणवीस ठरवू शकत नाही, असंही राऊत पुढे बोलताना म्हणाले. राजकारणात काहीही शक्य असतं. या फडणवीसांच्या वक्तव्याबद्दल विचारले असता संजय राऊत म्हणाले, कोण कुठे जाणार, कोण कुठे येणार हे आमचे मित्र देवेंद्र फडणवीस ठरवणार नाहीत. प्रत्येक पक्षाची एक भूमिका, विचारधारा वेगळी असते. तुम्ही आमच्या पक्षाला तोडले आहात, ते कुठल्या विचारधारेत बसते. तुम्ही जर राजकीय नेत्यांना तुरुंगात टाकण्याची परंपरा सोडणार असाल तर आम्ही तुमचे स्वागत करू, मात्र जोपर्यंत ते नाताशाही करतील, जोपर्यंत ते भ्रष्टाचारांना सोबत घेऊन सरकार चालवणार तोपर्यंत आमचा त्यांच्याशी संघर्ष राहणार, असंही वक्तव्य राऊतांनी यावेळी केलं आहे. कोणी कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो. आम्ही पंचवीस वर्ष भाजपाचे मित्र होतो आणि आजही आहोत. आम्ही भाजपाचे सर्वात विश्वासपात्र मित्र आहोत, मात्र आता मित्र राहिलो नाही. Maharashtra त अनेक दिग्गज नेते होऊन गेले, पण त्यांनी कधीच सुडाचं राजकारण केलं नाही. केंद्रीय तपास यंत्रणेचा वापर करून विरोधकांना तुरुंगात भोगायला लावलं नाही. याची सुरुवात भाजपाने Maharashtra त केली. ते आता सुधारणार असतील, पर्यावरणाचं संतुलन साधणार असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करू, असंही पुढे बोलताना संजय राऊत म्हणाले. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.